श्रीपाद बाबा की जय, सचितानंद रामदास बाबा की जय. असं बाबांनी अचानक नाव घेतल्यामुळे मी सगळ्या महिलांकडे पाहत होते, लता तांबे दुसरी आहे कुणीतरी. तर खरोखर जर विचार केला तर माणसात येणं काय असतं, हे आपल्या बाबांमुळं आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आपल्याला हे ज्ञान जर मिळालं नसतं तर आपण जन्माला आला ह्याला आणि पाणी वाहता गेला असा प्रकार आपला शंभर टक्के झालाच असता. परंतु आपल्याला बाबा मिळाले आणि आपलं जे जीवन आहे ते परिपूर्ण पूर्णपणे बदललेलं आहे प्रत्येकाचा. आणि ज्याला ज्याला अनुग्रह मिळालाय त्यांना ज्याला ज्याला प्रबोध मिळालाय, मला वाटतं नामचिंतनाने आणि प्रबोधाने प्रत्येकामध्ये आमूलाग्र बदल झालेला आपल्याला दिसणार आहे. कारण आपण जर आपण वैष्णव मेळ्यांमध्ये जातो त्यावेळेस असं हिताई माझी आहे, जय हरी म्हटलं तरी हिताई माझी, हे भाऊ माझे, हे आपल्यामध्ये रुजलं जातं. आता वास्तविक पाहता बाबांनी आपल्याला जे आत्मज्ञान दिलंय आतापर्यंत आपण एवढं ऐकलंय ना की मन अगदी भारावून गेलंय की प्रत्येक ताईनी खूप छान पद्धतीने विश्लेषण केलंय आणि खूप सुंदर सांगितलंय, प्रत्येकाला समजेल अशा भाषेत सांगितलंय की कधी कधी काय होतं, समोरचा वक्ता ब्रह्म ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी जर आपण बोलायला गेलो तर त्या तेवढे लेवलचे लोक लागतात आणि त्यांना म्हणजे ते आत्मसात व्हायला पण वेळ लागतो आणि जो सांगणार आहे त्यांनी पण तेवढा परिपूर्ण अभ्यास केला पाहिजे. आणि समोरचा जर वक्त ऐकणारा श्रवण करणारा जर तसा असेल तरच ते त्याला ते रुजलं जातं, नाहीतर अजिबात रुजलं जात नाही. आणि आता आतापर्यंतच्या ज्या ताई बोलल्यात, जे भाऊ बोललेत, इतकं छान बोललेत ना, प्रत्येकाला मला वाटतं सहज सहजच समजलं असेल, इतकं सुंदर बोललेत. आणि ही सगळी मला वाटतं बाबांची कृपा आहे. आणि बाबांनी मला पाच मिनिट वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. जय हरी.